अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे आणि गुळाच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे सारणसुद्धा मस्त आतपर्यंत गेलेलं आहे. तर ह्या मस्त खुसखुशीत शेंगदाणा आणि गुळच्या पोळ्या कशा केल्या एका ट्विस्ट सहित पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक गोड पोळीचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे शेंगदाणा आणि गुळाची पोळी, पण ते एका ट्विस्टमधून. तर तो ट्विस्ट काय, चला पटकन साहित्य बघूयात. इथे मी 2 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हा छोटा शेंगदाणा आहे. तुम्हाला जर जो टपोरा मोठा शेंगदाणा भेटत असेल ना तर अजून छान, त्याची चव खूप छान लागते. पण सध्या माझ्याकडे हाच होता म्हणून मी हे छोटे 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढा शेंगदाणा घेतलेला आहे, जेवढे वाटी शेंगदाणे आहेत तेवढीच वाटी आपल्याला गुळ लागणार आहे. 2 वाटी शेंगदाणे, 2 वाटी गुळ लागणार आहे. इथे मी पाऊण वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी, त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया आणि हे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इकडे आपले शेंगदाणे भाजून होत आहेत तोपर्यंत इथे मी एक छोटी कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. आता त्यामध्ये आधी आपल्याला 2 टेबलस्पून, 2 मोठे चमचे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तूप वगैरे टाकण्याची गरज नाहीये, असे साधे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ घातल्याने ह्याची चव भन्नाट लागते. तीळ आणि सुकं खोबरं हाच ह्याच्यातमधला ट्विस्ट आहे, कारण नुसती आपण दाण्याची आणि गुळाची पोळी करतोच नेहमी, पण त्याच्यामध्ये काहीतरी व्हेरिएशन असायला हवं, म्हणून मी तीळ आणि खोबरं घातलेलं आहे. ह्यानी टेस्ट खूप जबरदस्त लागते. आता तीळ मीडियम आचेवर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ तडतड उडेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ आपले छान चटचट उडतायत, म्हणजेच आपले हे तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत. जबरदस्त. आता हे भाजलेले तीळ एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये, कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये पाऊण वाटी सुकं खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे छान तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने खोबरंसुद्धा मी छान ब्राऊन रंगावरती किंवा सोनेरी रंगावरती छान परतून घेतलेलं आहे. हे सुद्धा मी तिळासोबत काढून घेतलेलं आहे. आता खोबरं आणि तीळ गार व्हायला ठेवून देऊयात. इकडे हे तीळ आणि खोबरं गार होतंय. इकडे बघू शकाल तुम्ही आपले शेंगदाणे पण मस्त भाजून होत आहेत खरपूस. शेंगदाण्यांचा टरफलांचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त. आता इकडे शेंगदाणे सुद्धा आपले परतून होत आहेत. तोपर्यंत इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि कारण कुठल्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव आणखी एनहॅन्स होते किंवा वाढते, त्याच्यामुळे चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचा एक आपण पाणी घालून एक गोळा मळून घेऊयात. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, मी छान कणिक मळून मळून घेतलेली आहे आणि किती स्मूथ मळलेली आहे बघू शकाल. आपल्याला कणिक खूप घट्टही नकोय किंवा खूप पातळही नकोय. आपण नॉर्मल ज्या पोळ्या करण्यासाठीच आपण कणिक मळतो ना तशीच कणिक आपल्याला करून घ्यायची आहे. आणि पोळी म्हणा किंवा पराठा म्हणा, कोणताही पोळीचा प्रकार करायचा म्हणल्यावर कणिक आपल्याला छान मळूनच घ्यायची आहे, त्याच्याशिवाय पोळी किंवा पराठा छान होत नाही. त्याच्यामुळे ही मी कणिक मळून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण 5 ते 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. इकडे आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजल्या गेलेत, बघू शकाल इथे छान कलर बदलला गेलाय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वा, जबरदस्त, बघू शकाल इथे तुम्ही ते छान खरपूस भाजले गेलेत. आता हे शेंगदाणे आपण संपूर्णपणे गार करून घेऊया. हे दाणे आता आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात. आता हे दाणे आपले पूर्णपणे गार होत आहेत तोपर्यंत आपण जे तीळ आणि खोबरं घेतलेलं आहे आता ते मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे खोबरं आणि तीळ मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. खूप आपल्याला फाईन पेस्ट नाही करायची आहे, ओबडधोबडच थोडंसं ठेवायचं आहे आणि पल्स करतच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे एका बोलमध्ये काढून घेऊयात मिश्रण. तर शक्य होईल तेवढे मी टरफल शेंगदाण्याचे गार करून काढून घेतलेले आहेत. आता पुढचं प्रोसेस काय करायची, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. हे आधीच मी तीळ आणि आपले खोबरं बारीक केलेलंच भांडं आहे, त्याच्यामध्ये आता दाणे घालायचे, अर्धे आधी घालायचे, त्यानंतर अर्धाच गूळ घालायचा आहे आणि हे अर्ध वाटण आपल्याला घालायचं आहे.
आणि झाकण लावून हे पल्स करत करत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्सचर आपलं तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही. खूप आपल्याला एकदम फाईन दळायचं नाहीये, असं थोडं ठोकर ठोकरच दळून घ्यायचं आहे. छान दिसते मिक्सचर. आता यामध्ये सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ येणारच, आणि जायफळ किसून घालायचं आहे एक साधारण पाव ते अर्धा चमचा.
2.
तर इथे ही कणिक सुद्धा छान मुरल्या गेली आहे. आता काय करायचं, त्यातला एक छोटा मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि जशी आपण मोदकाला पारी वळतो ना, हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, सुकं पीठ, आणि मोदकाची पारी जशी वळतो तशीच ही पारी आपल्याला वळून घ्यायची आहे. हा पोर्शन जाड ठेवायचा आहे, अजिबात पातळ ठेवायचा नाही, नाहीतर आपलं सारण बाहेर येऊ शकतं. अशा पद्धतीने जबरदस्त छान तयार झाली आहे वाटी, बघू शकाल इथे तुम्ही. हा पोर्शन जाडच ठेवलेला आहे. आता यामध्ये हे जे आपण सारण करून घेतलेलं आहे ना ते घालायचं. सारण थोडंसं गोडसरच ठेवायचं, कारण नंतर हे पोळीमध्ये गेल्यानंतर त्याचा गोडवा नाहीतर कमी होऊ शकतो, म्हणून सारणमधलं आपलं गोडच पाहिजे, अजिबात कमी गोड करू नका. आणि हे असं दाबत आत दाबायचं, वा जबरदस्त. आणि ह्याच्या साईड्स ह्या ज्या आहेत कडा त्या हळूहळू हळूहळू अशा वरती आणून घ्यायच्या अशा पद्धतीने. जसं आपण पराठा करतो ना सेम तशीच प्रोसिजर आहे, काही अवघड नाही आहे. आणि हे जास्तीचं वरचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आणि हे टक करून टाकायचं. आता थोडंसं कोरडं पीठ पोळपाटावर भुरभुरवून घ्यायचं आणि हा जो आपण गोळा घेतलाय ना हा सुद्धा थोडासा हातानेच प्रेस करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून लाटल्यानंतर ह्याच्यातलं सारण बाहेर येऊन हे फुटणार नाही अशा पद्धतीने. आता थोडंसं कोरडं पीठ लावायचं ह्याला आणि अलगद हाताने हे लाटून घ्यायचं. वा जबरदस्त छान लाटल्या जाते, बघू शकाल इथे तुम्ही. तुम्हाला कितपत जाड हवंय कितपत पातळ हवंय त्याच्यानुसार करू शकता पोळी तुम्ही. तर अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतली आहे, बघू शकाल सारण आतपर्यंत छान गेलेलं आहे. आता इथे मी एक नॉनस्टिकचाच तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती ही पोळी घालून घेऊया आणि छान खरपूस होईपर्यंत छानपैकी भाजून घेऊयात.
तर एक साईड मी एक साधारण 2 मिनटं शेकून घेतली. आता या साईडने पलटल्यानंतर आपल्याला साजूक तूप लावायचं आहे. वा, जबरदस्त, क्या बात आहे, ती सुंदर दिसतीये, बघू शकाल तुम्ही इथे पोळी. आहा आहा, क्या बात आहे, जबरदस्त, किती टम्म मस्त फुगतीये पोळी, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, या साईडने सुद्धा छान साजूक तूप सोडून घ्यायचं आहे. आहा, क्या बात आहे, ती सुंदर फुगली आहे. हे बघा, वा जबरदस्त. आहा, कलर बघू शकाल तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि मस्त टम्म फुगतीये पोळी आपली. क्या बात आहे. दुसरी साईड सुद्धा छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची. आहा, बघा आहे की नाही मस्त आणि सगळ्यात सोपी रेसिपी. तर अशा पद्धतीने ही पोळी भाजून घेतली आहे. एकदम ताटलीवर न काढता अशा एका पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पोळ्या बघू शकाल इथे करून घेतलेल्या आहेत. साधारण एवढ्या मेजरमेंटमध्ये तुमच्या 10 पोळ्या मध्यम आकाराच्या छान होतात. वाटी खूप मोठी घेऊ नका, थोडीशी छोटी वाटी घेतली की 10 पोळ्या सफिशियंट छान होतात एवढ्या मिश्रणामध्ये. आणि बघू शकाल इथे एक उघडून दाखवते, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, क्या बात आहे, आतपर्यंत मस्त सारण गेलेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीने ह्या पोळ्या झालेल्या आहेत, बघू शकाल इथे छान कलर आलेला आहे आणि सारण सुद्धा आतपर्यंत गेलेलं आहे. कशा खाणार तर साजूक तुपासोबत ह्या पोळ्या अफलातून लागतात. गरम पोळी आणि वरतून तुपाची धार, आहा काय कॉम्बिनेशन आहे, जबरदस्त. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.